डॉक्टर लांबे अध्यक्ष महोदय दोन हजार चोवीस पंचवीसच्या अंतरिम अर्थसंकल्पावर बोलण्यासाठी मी उभार दहा लोक आहेत आणि या अर्थसंकल्पाला पाठिंबा देत असताना छत्रपती शिवरायांच्या राजभिषकाच तीनशे पन्नास वर्ष आहे सहा जूनला राज्याभिषेक सोहळा आहे तसंच या वर्षाचं महत्व प्रजासत्ताक दिनाचं हे प्रजासत्ताकाचं अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि म्हणून छत्रपती शिवरायांच्या विचारानं शाहू फुले आंबेडकरांच्या विचारानं चालणारे सरकार महाराष्ट्रामध्ये जनतेच्या हिताचं काम करते आणि यामध्ये सर्वसामान्य जनतेला समोर ठेवून मध्यम वर्गाला समोर ठेवून जो, जो काही अर्थसंकल्प सादर करण्यात आला त्यामध्ये शाळा पाणी आरोग्य रस्ते लाईट ह्या मूलभूत सुविधा आहेत ह्या कशा पूर्णत्वाला जातील आदिवासी भागामध्ये अतिदुर्गम भागामध्ये रस्ते पोचण्यासाठी बिरसा मुंडा अतिदुर्गम भागातील रस्त्याच्या योजनेनं बराच मोठा निधी उपलब्ध करून देण्यात आला त्यामुळे अतिदुर्गम भागात जिथं झोडीनं पेशंट डिलिव्हरीचे पेशंट सर्पदंशाचे पेशंटची वाहतूक होती तिथं हे रस्ते पोहोचणार त्यामुळं भविष्याच्या काळामध्ये महाराष्ट्रात चित्र बदलणार आहे अतिदुर्गम भागात रस्ते पोहोचणार जलजीवनच्या माध्यमातून प्रत्येक गावाला वाडीला पाड्याला प्रत्येक वस्तीला पाणी जाणार आहे त्याचबरोबर पर्यटनासाठी बराच मोठा निधी देण्यात आला किल्ले संवर्धन गड संवर्धनासाठीच प्रयोजन होण्यात आलं त्याचबरोबर नद्यांचं जे प्रदूषण आहे ते रोखण्यासाठी किंवा प्रदूषणासाठी ही उपाययोजना करण्यात आली यामध्ये सर्वात महत्वाचं स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे यांच्या स्मृतीस्थळासाठी वडू बुद्रुक आणि शिवापूरला मोठा निधी देण्यात आला त्यामुळं साहजिकच जी आपली अस्मिता आहे आपला अशा स्थान आहे तिथं संभाजीराजांचं चांगलं स्मारक होईल तिथं सगळ्या तरुणांना स्मृती भेटेन असं सगळं ते पर्यटनकाच्या मा, पर्यटनाच्या माध्यमातून हे ऐतिहासिक स्थळ उभं राहणार आहे माझं भंडारदरा म्हणजे मी नेहमी ने सांगत असतो की महाराष्ट्रात देशामध्ये जगामध्ये दुसरं काश्मीर कुठे असेल तर माझा अखोले तालुका आहे आणि अकोले तालुक्याच्या भंडारदराच्या पर्यटन विकासासाठी ही दादा आपल्याकडनं निधी देण्यात येत आहे आदरणीय अर्थमंत्र्यांच्या तथा उपमुख्यमंत्र्यांकडनं वैद्यकीय महाविद्यालय इथं प्रवेशाच्या क्षमता वाढवल्यात हो त्या प्रवेशाच्या क्षमता वाढवण्यासाठी जो निधी उपलब्ध करून देणार किंवा प्रवेशाच्या क्षमता वाढवला त्यामुळे आरोग्य सुविधा आपोआपच सुदृढ होण्यासाठी फायदा होणार आहे तीन चार हजार लोकवस्तीत लोक तीन चार हजार लोकांच्या माग एक दवाखाना किंवा एक डॉक्टर असावा असं शासनाचं धोरण आहे परंतु आतापर्यंत तसं होताना दिसत नाही कारण डॉक्टरांच्या ना संख्या कमी आहे खेड्यापाड्यामध्ये डॉक्टर यायला तयार होत नाही आणि ह्या माध्यमातून नक्कीच ते धोरण राबवण्यासाठी मदत होणार त्याचबरोबर सारखी बारती महाज्योती त्याचबरोबर आरती याच्या बरोबरच आदिवासी विद्यार्थी जे फेलोशिप म्हणून जे पीएच डी करताय त्या विद्यार्थ्यांसाठी फेलोशिप आपण लागू केले या माध्यमातून बाकीच्या भातासाठीच धान साठीच अनुदान आहे ते सरकारच्या माध्यमातून दिलं जाणार आहे आणि हिरडा खरेदीचं जे धोरण आहे बाळ हिरडा त्यातल्या त्यात बाळ हिरड्याच्या खरेदीचं धोरण आदिवासी बांधवांसाठी राबवलं जावं जे तृणधान्य महोत्सव यावर्षी राबवला जातोय त्या माध्यमातून वरई सावा बाकी नागली ह्या पिकांचंही खरेदी करण्यासाठीच धोरण राबवलं जावं त्याचबरोबर माझ्या मतदारसंघापुरतं बोलायचं झालं तर तोलारखिंडचा रस्ता आहे जो बोगदा आहे तो जुन्नर आंबेगावला जोडणार अकोले तुत जो तोलारखिंडचा प्रश्न आहे तर, तर तो जर झाला तर माझ्याकडे अजून पर्यटनाला चालना भेटेल तसाच देवीचा घाट आहे शापर चोंडे साधारणतः शंभर एक कोटी मध्ये तो घाट पूर्ण होऊ शकतो तर त्यासाठी पण तरतूद व्हावी त्यासाठी आदरणीय अर्थमंत्र्यांकडं आणि सरकारकडं मी विनंती करतो त्याचबरोबर माझं उपजिल्हा रुग्णालय झालंय एम आय डी सी होती आहे एमआयडीसी ला जागा जवळजवळ पाहणी झाली आणि तोही प्रश्न भविष्यात मार्गी लागल तर त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विद्युत विजेचा बराच प्रश्न आहे पहिल्या जी आठ तास वीज द्यायचो बऱ्याच वेळेला शेतकऱ्यांना आठ तास वीज भेटत नाही काही ठिकाणी पन्नास पन्नास साठ साठ वर्षापासून कोल उभे तारा त्या काळातल्या आहेत ते जेवढेला लोड सोडला जातो त्यावेळेस त्या तारा जात जातात तर त्या आरडीएसएस स्कीम जी येते त्याच्या माध्यमातून त्या तारांमध्ये तारा, तारा किंवा पूल बदलले जावेत नवीन सबस्टेशन ते ती स्किचे उभे राहावेत जेणेकरून महाराष्ट्र विद्युतदृष्ट्या ऊर्जा खात्याकडनं स्वयंपूर्ण होईल त्यासाठी काम केलं जावं महाराष्ट्रातल्या तरुणांना हा... हात हाताला काम भेटावं आणि महाराष्ट्राच्या तरुणांना हाताला काम भेटायचं असेल तर माझ्या मते बऱ्याच ठिकाणी पर्यटनातून रोजगार उभा राहू शकतो त्यामुळं पर्यटनाचा आत्मा आहे रस्ता आणि त्यामुळं त्या भागातील रस्ते चांगले झाले पाहिजे रस्ते रुंदीकरणासह झाले पाहिजे दुसरं आहे कारखानदारी कारखानदारीत कारखाने वाचले पाहिजे जे, जे कारखाने ढबगायला गेले त्याला हातभार लागला पाहिजे आणि तिसरं एम आय डी सी एम आय डी सीच्या माध्यमातून हाताला काम तरुणांच्या भेटेल ज्यांच्या घरी जमीन नाही आहे पण ज्यांच्या हातात भूमीही नाहीत आणि कुठं कामधंदा नाही तर एम आय डी सीच्या माध्यमातून त्यांना काम भेटेल विशेष करून दादा ह्या वर्षी विद्यार्थ्यांच्या आदिवासी विद्यार्थ्यांच्या प्रवेशाचे प्रश्न खूप तयार झाले शेवटपर्यंत बऱ्याच विद्यार्थ्यांना वसतिगृहांमध्ये ऍडमिशन भेटले नाही तर ह्या नवीन वर्षामध्ये किमान जेवढे काही विद्यार्थी आहे पंचावन्न साठ पासष्ट टक्क्याच्या पुढचे जे विद्यार्थी त्यांना शहरामध्ये प्रवेश भेटावा त्यासाठी वसतिगृहांच्या क्षमता वाढवल्या जाव्यात वसतीगृहांच्या नवीन बिल्डिंग निर्माण व्हाव्यात वसतिगृह भाड्याने घेऊत पण कुठलाही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार नाही यासाठी शासनानं प्रयोजन केलं पाहिजे सरकारनं प्रयोजन केलं पाहिजे त्यासाठी अर्थमंत्र्यांनी तरतूद करावी मला वाटतं या निमित्तानं जे काही सर्वकष सर्वांना समोर ठेवून जो काही आदरणीय अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री दादा पवार साहेबांनी जो अर्थसंकल्प ठेवला तो खरोखर स्वागतार आहे विरोधकांनी आता आम्ही चार साडेचार वर्ष व्हायला आले विरोधात बसलो की विरोधकांनी टीका करायची सत्ताधाऱ्यांनी सत्तेत बसलं की गुणगान गायचं पण त्यापेक्षा सत्य काय ते बोललं गेलं पाहिजे हा अर्थसंकल्प पा अजितदा जे, जे जे काही अर्थसंकल्प सादर केले ते जनतेच्या हिताचे महाराष्ट्राच्या हिताचे केले म्हणून मी ह्या अर्थसंकल्पाला पाठिंबा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र